Hello my dear students, welcome to my channel. आज आपण पाहणार आहोत युनिट 3मधील Page No. 41. तर इथं हा प्रश्न दिलेला आहे. तो काय प्रश्न आहे बघूया. हा प्रश्न, Alyonushka's story is given below in short. Read it and fill in the blanks. खाली अल्योनुष्काची गोष्ट थोडक्यात दिली आहे, ती वाचा आणि गाळलेल्या जागा भरा. आता तुम्हाला इथं काही बॉक्स दिसत आहेत. हे जे बॉक्स दिसत आहेत ना, हा बॉक्स, हा बॉक्स, हा बॉक्स, या बॉक्समध्ये अल्योनुष्काची स्टोरी दिलेली आहे, पण त्यातल्या काही जागा गाळलेल्या आहेत. आता त्या गाळलेल्या जागी कुठला शब्द येईल किंवा कोणकोणते शब्द येतील हे आपण ह्या अल्योनुष्काच्या स्टोरीमधून शोधून लिहायचे आहेत. तर सर्वात आधी या पहिल्या बॉक्समध्ये लिहिलंय, Alyonushka's dash dash tells her to look after her dash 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 dash. आता इथं ॲल्योनुष्काज नंतर एकदा डॅश आलंय म्हणजे इथं एक शब्द येईल. तर तिथं शब्द येईल ॲल्योनुष्काज मदर. तर तिथं शब्द येईल मदर. त्यानंतर tells her to look after her dash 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 दोनदा आहे, म्हणजे इथं दोन शब्द येतील. तर यातला पहिला शब्द असेल tells her to look after her baby. पहिला शब्द येईल बेबी आणि त्याच्यानंतरचा दुसरा शब्द येईल ब्रदर. मग इथं वाक्य तयार होईल, Alyonushka's mother tells her to look after her baby brother. इथं आपल्याला तीन शब्द भरायचे आहेत. ॲल्योनुष्काज पहिला येईल मदर, त्यानंतर tells her to look after her baby brother. Baby आणि ब्रदर असे दोन, एकूण तीन शब्द येतील या पहिल्या रकान्यामध्ये, पहिल्या बॉक्समध्ये. त्यानंतर या दुसऱ्या बॉक्समध्ये बाण केलेला आहे, तिकडे जाऊया आपण.
Alyonushka goes out to play with. Alyonushka खेळायला गेली कोणासोबत? तर इथं दोन शब्द आहेत, तर ते दोन शब्द कुठले येतील? तर हर फ्रेंड्स. हर फ्रेंड्स, पहिला शब्द येईल हर आणि दुसरा शब्द येईल फ्रेंड्स. असं हा बॉक्स पूर्ण होईल. तर कसं होईल बघा, Alyonushka goes out to play with her friends. अशा प्रकारे हा दुसरा बॉक्स सुद्धा पूर्ण झाला. त्यानंतर बाण केलेला आहे या तिसऱ्या बॉक्सकडे. तर तिसऱ्या बॉक्समध्ये सुरुवात आहे the dash dash fly away with her baby brother. दच्या नंतर डॅश दिलंय म्हणजे एकच डॅश आहे, तिथं एकच शब्द येईल, तर तो शब्द येईल गीज. गीज शब्द लिहायचा इथं आणि लिहिल्यानंतर बघूया काय होईल तो पूर्ण बॉक्सचा अर्थ. The geese fly away with her baby brother. ते गीज पक्षी तिच्या लहान भावाला घेऊन उडून गेले, असा त्याचा अर्थ होईल. त्यानंतर त्यांनी लगेच इथं ह्या बॉक्सकडे बाण केलेलं आहे बघा. हा खाली बॉक्स दिसतोय, या बॉक्सकडे बाण केलेला आहे. आता या बॉक्सबद्दल जाणून घेऊया. Dash dash runs after them. Dash dash runs after them. टिंब टिंब त्यांच्या मागे पळालं. कोण पळालं असेल? ॲल्योनुष्का. अगदी बरोबर आहे, त्याचं उत्तर आहे ॲल्योनुष्का. मग इथं डॅश डॅशच्या ठिकाणी लिहायचं ॲल्योनुष्का रन्स आफ्टर देम. इथं हा बॉक्स सुद्धा पूर्ण झाला. त्यानंतर हा पुढचा बॉक्स आहे. या बॉक्समध्ये बघा पूर्ण वाक्य दिलेलं आहे. Alyonushka meets the oven. Alyonushka meets the oven म्हणजे ॲल्योनुष्काची भेट त्या ओव्हन बरोबर झाली, म्हणजे त्या पावाच्या भट्टीसोबत तिची भेट झाली. त्याच्या पुढं टिक केलेलं आहे त्यांनी, बाण केलेलं आहे बघा इथं. ॲल्योनुष्का मीट्स. आता ओव्हनला भेटल्यानंतर ॲल्योनुष्का कोणाला भेटली असे डॅश डॅश दोन शब्द आहेत. Alyonushka meets the dash dash आणि पुढं स्पेस देऊन पुन्हा डॅश डॅश, म्हणजे तिथं काय झालेलं आहे, दोन शब्द येणार आहेत. तर तिथं जो शब्द येईल तो आहे Alyonushka meets the apple tree.
इथं पहिला शब्द येईल ॲपल आणि दुसरा शब्द येईल ट्री. मग हा बॉक्स पूर्ण होईल कसा बघा. Alyonushka meets the apple tree. अशा प्रकारे हा बॉक्स सुद्धा पूर्ण झाला. त्यानंतर या बॉक्समध्ये बघूया आपण dash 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 असं तीन प्रकारे आहे, म्हणजे तीन शब्द येणार आहेत. तीन प्रकारे आहे म्हणजे तीन शब्द येणार आहेत. तर काय बघूया वाक्य, dash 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 milk river. तर इथं पहिल्या डॅशमध्ये येईल शी, शी, त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी येईल थँक्ड, त्यानंतर तिसऱ्या डॅशमध्ये येईल द आणि मिल्क रिव्हर. अशा प्रकारे हा बॉक्स कसा पूर्ण होईल बघा. She thanked the milk river. तिने दुधाच्या नदीचे आभार मानले. अशा प्रकारे हा बॉक्स पूर्ण होईल. त्यानंतरचा हा पुढचा बॉक्स आहे. हा box Alyonushka finds her dash dash space दिलंय, पुन्हा dash dash in Baba Yaga's hut. अल्योनुष्काला तिथं कोणीतरी बाबा यागाच्या झोपडीत दिसलं. ते कोण होतं? तर ते डॅश डॅशच्या ठिकाणी लिहायचं. तर तिथं काय येईल बघा, अल्योनुष्का फाइंड्स हर, पहिलं शब्द येईल बेबी आणि दुसरा शब्द येईल brother in Baba Yaga's hut. अशा प्रकारे हा बॉक्स पूर्ण होईल. Alyonushka finds her baby brother in Baba Yaga's hut. हा बॉक्स इथं पूर्ण झाला. त्यानंतर हा box Alyonushka runs off with her. Alyonushka पळत सुटलेली तिच्या टिंबटिंब सोबत. कोणासोबत? तर दोन शब्द येणार आहे तिथं, पहिल्या डॅशमध्ये एक आणि दुसऱ्या डॅशमध्ये एक. तर Alyonushka runs off with her, पहिला शब्द येईल बेबी आणि दुसरा शब्द येईल ब्रदर. मग बॉक्स कसा पूर्ण होईल बघा. Alyonushka runs off with her baby brother. अशा प्रकारे हा बॉक्स पूर्ण होईल. त्यानंतर त्याच्या खालचा बॉक्स आहे Alyonushka hides in the milk river. Alyonushka दुधाच्या नदीत लपली.
असं हे पूर्ण बॉक्स दिलेलं आहे. त्यानंतर आपल्याला पुढचं बॉक्स बघायचं आहे. हे box, Alyonushka hides in the dash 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 dash. आता या वाक्यात दोन शब्द बसणार आहेत. या वाक्यात दोन शब्द बसणार आहेत. मग इथं पहिला शब्द येणार आहे Alyonushka hides in the apple tree. पहिला शब्द येईल ॲपल आणि दुसरा शब्द येईल tree. Alyonushka hides in the apple tree. अशा प्रकारे हा बॉक्ससुद्धा कंप्लीट झाला. त्यानंतरचा हा बॉक्स, पुढचा box, Alyonushka hides in the dash dash. Alyonushka टिंबटिंबमध्ये लपली. इथं एकच शब्द आहे, तर काय येईल? Alyonushka hides in the oven. म्हणजे अल्योनुष्का त्या गरम भट्टीमध्ये, पावाच्या भट्टीमध्ये लपली. त्यानंतर शेवटचा आहे इथं घराच्या ह्याच्यामध्ये दाखवलेलं, घराच्या आकृतीमध्ये अल्योनुष्का कम्स होम. अल्योनुष्का घरी पोहोचली, घरी गेली. अशा प्रकारे ही कथा गाळलेल्या जागांनी भरून आपण पूर्ण केली. इथं आपल्याला करायचं काय, तर आपल्याला जी स्टोरी वर दिलेली आहे त्या स्टोरीमधून काही शब्द घ्यायचे आहेत आणि या गाळलेल्या जागा भरायच्या आहेत. अगदी मी जसं दाखवलेलं आहे तसं भरून तुम्ही सुद्धा गाळलेल्या जागा भरू शकता.